महाराष्ट्र फलटणकर, आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर, उपस्थित समोर असलेले सर्व मान्यवर यांना सर्वप्रथम विनम्र असं अभिवादन करते. आणि मी त्या दिवशी म्हटल्याप्रमाणे माझं हे भाषण त्या सुशिक्षित फलटणकरासाठी, सुसंस्कृत फलटणकरांसाठी, ज्यांना आपल्या मुलांसाठी शिक्षणाचं नियोजन, रोजगाराचं नियोजन, या भविष्याच्या गोष्टीचं स्वप्न साकार होण्यासाठी जे स्वप्न बघतात त्या फलटणकरासाठी आहे. आणि ज्यांनी डोळ्यावरती अंधभक्ती, पैशाची पट्टी, आश्वासनाची पट्टी आणि गाजराची पट्टी बांधलेली आहे त्यांच्यासाठी हे माझं भाषण नाही आहे. त्यांनी विनाकारण दोन मिनटं आपल्या आयुष्यातली वाया घालवू नयेत असं मला वाटतं. आज आपण बघतोय की फलटणमध्ये, मी फलटणच्या वस्तुस्थितीवरती बोलणार आहे. बऱ्याच जणांनी बऱ्याच मुद्द्यावरती आपल्याला शिवसेना का हवी आहे, कशासाठी हवी आहे हे अतिशय सुंदर सांगितलं, पण आपल्या फलटणकरांनी काय निर्णय घ्यायचा, कशासाठी निर्णय घ्यायचा हे मी थोडंसं वास्तवावरती बोलेल. आज आपण बघतोय की प्रचाराची तोफ धडाडलेली आहे आणि या प्रचाराच्या वातावरणामध्ये एक नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे. आपल्याकडे काही ट्रेनर आलेले आहेत. ते ट्रेनर असं शिकवतात की घरातून बाहेर पडल्यानंतर जे मतदार आहेत त्या मतदारांचे पाय कसे धरायचे, त्या मतदारांना कडकडून मिठी कशी मारायची, त्या मतदारांच्या लेकराची पप्पी कशी घ्यायची. तर माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या ट्रेनरनी शिकवलेल्या, ट्रेन झालेले उमेदवार तुम्हाला हवे आहेत का, जे रिअल आहेत वस्तुस्थितीमध्ये, जे घरामध्ये आणि घराच्या बाहेर आहेत, असे आपले अनिकेत राजे बाबा हवे आहेत, हे एकदा फलटणकरांनी ठरावं ठरवावं. आज आपण बघतोय आजचं भविष्य, आजचं वर्त आजचं वर्तमान हे उद्याचं आपलं भविष्य ठरवणार आहे. एकीकडं आपला फलटण तालुका, ज्यांनी बारामती करायचा बारामती करायचं आश्वासन दिलं होतं ते बारामती राहू द्यात, पण आपली वाटचाल ही बीड आणि बिहारपेक्षाही अत्यंत वाईट मार्गाने चाललेली आहे. आज मोठ्या प्रमाणात प्रचारामध्ये फक्त खोटं खोटं आणि खोटं बोललं जातं आणि एवढी गाजरं दिली जातात की आज मला कळालं की फलटणच्या बाजारपेठेमध्ये गाजराचा अभाव का झालेला आहे. काही लोकांना नगराध्यक्षपदाचं गाजर दिलं, काही लोकांना उपनगराध्यक्षपदाचं गाजर दिलं, काही लोकांना कॉप्ट करून घेण्याचं गाजर दिलं. असं कॉप्ट करायचं धरलं तर तीनशे पासष्ट दिवसही कमी पडतील एवढ्या लोकांना कॉप्ट करून घेणार आहेत. त्याच्यानंतर तरुणांच्या हाताला काम द्यायचं म्हणून टेंडर देतो, कॉन्ट्रॅक्ट देतो, हे गाजर दिलं. आता एवढा मोठा गाजराचा पाऊस मध्ये माझा फलटणकर स्वतःला स्वतःची सतसत विवेकबुद्धी ठेवून सुशिक्षित सुसंस्कृत नेतृत्वाच्या पाठीमागे कसा उभा राहतोय ही खरं तर पाहण्याची आणि परीक्षेची वेळ आहे. आज आपण बघतोय की आज माझं मतदार बंधू भगिनींना एक सांगणार आहे की आज तुमचे हात तुमचे पाय धरतात, उद्या तेच हात तुमचे पाय काढायला कमी करणार नाहीत. आज ज्या हाताने तुम्हाला कडकडून मिठी मारली जाती ती मिठी अफजल खानाची आहे. ज्यावेळेस अफजल खानानं आपल्याला आपले महाराज भेटायला गेल्यानंतर अफजल खान म्हटले आओ शिवा आओ गले नहीं लगाओगे, तो प्रकार सेम फलटणमध्ये चालू आहे की आता आपल्याला जी कडकडून मिठी मारणार आहे ती मिठीमध्ये एक कावा आहे, त्या मिठीमध्ये एक स्वार्थ आहे आणि ती स्वार्थ आहे की नगरपालिका फक्त आम्हाला द्या, नंतर आम्ही बघू तुम्हाला कसं जागेवरती आणायचे. ज्यांनी ज्यांनी पाय धरले त्यांचे त्यांचे पाय निघाले म्हणून समजा. तर असं मी एकंदरीत सर्वांना सांगते की अभिनयाला फसू नका. मीही अनिकेत बाबांना असं म्हटलं, आपणही एखादा ट्रेनर आणूयात का, आपण एखादा ट्रेनर आणूयात, बघा जमलं तर राजकारणात सर्वात उत्कृष्ट अभिनय करता आला पाहिजे आणि तो फलटणमधल्या काही लोकांना जमतो. पण आमची कोरीपाटी असणारे अनिकेत बाबा जे सुशिक्ष सुशिक्षित उच्च शिक्षित वकील आहेत, त्यांचं म्हणणं असं होतं की नाही, मी जसं आहे तसा जनतेपर्यंत जाणार, मला खोटं मुखवटा घालून जनतेपर्यंत माझी सुरुवात खोट्यानी मला करायची नाही. असं हे आपलं ने तरुण तडफदार नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाचा आपण स्वीकार करचाल असं मला सर्वांच्याकडून अपेक्षा आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दहशत करतच नाही, आम्ही दहशत करत नाही, दहशत करतात रामराजे, दहशत करतात संजीवराजे. जर खरंच रामराजे साहेब दहशत करत असताल तर त्यांच्या संस्थेतला एक मास्तर जो एक लाख रुपये पगार घेतो, त्याची मिसेस एक लाख रुपये पगार घेती, ती ज्यावेळेस त्यांना सोडून गेली त्यावेळेसच त्यांनी दहशत केली असती, त्याला धमकीचे फोन केले असते. जेव्हा त्यांनी एक जणाचा मुलगा शिक्षक केला, एक जणाची सून बँकेत लावली, त्यांना टेंडर दिलं, नगरसेवक केलं, ते जेव्हा सोडून गेले तेव्हा त्यांनी त्यांना धमकी दिली असती, त्यांना दहशत दाखवली असती. पण माझं असं सुशिक्षित सुसंस्कृत असणारं नेतृत्व कधीही फलटणला दहशत करत नाही, कोणालाही धमकी देत नाही. आता थोडक्यात बोलायचं तर माझ्या आयुष्यात घडलेली घटना की मी एवढं का बोलते. एक ग्रुप आहे फलटणमध्ये, त्या ग्रुपमध्ये वारंवार मी माझ्या नेत्याचं विकास कामावरती वारंवार बोलत असायची. मी जेव्हा ते बोलत असायची तेव्हा काही लोकांच्याकडे बोलायला मुद्दे नसायचे, म्हणून त्यांच्यातला एक पप्पू रडत रडत पप्पांच्याकडे गेला. पप्पांच्याकडे गेल्यानंतर दाखवलं, पप्पा पप्पा हे बघा तुमच्याबद्दल काय बोललं जाते, चुकीचं बोललं जाते. मग पप्पांनी काय केलं, आमच्या गावातला एक कर्मचारी आहे, त्याला रात्रीच्या आठ साडेआठ वाजता माझ्या घरी पाठवलं. तो आल्यानंतर तो म्हटला की तुम्ही आमच्या नेत्यांच्याबद्दल असं बोलताय तसं बोलताय. मी म्हटलं ठीक आहे, ग्रुपवरती बघा काय बोललंय, मी फक्त माझ्या नेत्याच्या विकास कामांवरती बोलतीये. आणि त्यानंतर ते म्हटले की त्यांनी त्यांच्या नेत्यांना फोन केला. नेत्यांना फोन केल्यानंतर नेते म्हटले, त्यांना सांगितलं की अहो त्या तर असं म्हणतात की मी तुमच्या विरोधात बोलत नाही, मी फक्त माझ्या नेत्यांच्या कामावरती बोलते. तेव्हा त्यांचे नेते म्हणले की त्यांना सांगा की बोलायचं नाही, बोललं तर महागात पडेल, ही आपल्या फलटणकरांची संस्कृती आहे, हे आपल्या फलटणकरांचं शिक्षण आहे, ही आपल्या फलटणकरांची संस्कृती आहे का हे मला विचारायचं आहे. आमच्यावरती काही परिणाम झाला नाही, कारण आमचं नेतृत्व खंबीर होतं. एक बापाने डोक्या एका लेकीच्या डोक्यावरती हात ठेवला होता आणि तो फार मोठा आधार होता. त्यामुळं मी माझं काम त्याच पद्धतीने त्याच ताकदीने चालू ठेवलं. म्हणून आपल्या फलटणमध्ये एक नवीन प्र शब्द आणि एक वाक्य हे की चहापेक्षा किटली गरम गरम. त्यानंतर दुसरी किटली गरम झाली, ती काय म्हटली की तुमची फाईल काढाय दिली आहे, लवकरच तुमच्यावरती जप्ती आहे, तुमचा कार्यक्रम लावायचा आम्ही ठरवलाय. ठीक आहे बाबा लाव, काहीही अडचण नाहीये, चालेल. त्यानंतर माझं काम मी त्याच पद्धतीने, कारण मला माझ्या नेत्यावरती विश्वास आहे. का विश्वास आहे तेही थोड्या वेळाने सांगेल. आणखीन एक किटली गरम झाली, तुमचा गहू घोटाळा काढील, तुमचं अमुक करील, ठीक आहे बाबा तेही चालेल, तेही सहन केलं. पण हाईट त्यावेळेस झाली की त्या नेतृत्वानी पाच दहा हजार रुपये देऊन ज्यांना नोकरी नाही त्यांना नोकरी दिली. नोकरी काय दिली की राजे गटातल्या जे कोणी कार्यकर्ते असतील, जे विकासावर बोलतील त्यांना ट्रोल करायचं, खालच्या पातळीची टीका करायची. आणि जेव्हा हे लक्षात आलं, त्यांच्यात एक सज्जन कार्यकर्ता पण होता, तो म्हटला की ताई तुम्ही मराठा आहात, मीही आहे आणि माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की तुम्ही बोलू नका, कारण अशा अशा प्रकारचं असं असं नियोजन झालेलं आहे. त्या मिनिटाला मी ठरवलं की तुम्ही राजकारणी म्हणून आहातच, पण त्यापेक्षाही तुम्ही माणूस आणि व्यक्ती म्हणून किती घाणेरडे आहात हे त्या दिवशी मला समजलं. आणि माझ्या आया बहिणींचा सुद्धा तुम्ही महिला म्हणून विचार करत नाही आणि इतक्या खालच्या पातळीचं तुम्ही राजकारण करता, त्यावेळेस फलटणमध्ये दहशत किती आहे हे त्यावेळेस लक्षात येतं. आज आपण बघतो की एक कॉमेडी फलटणमध्ये चालू आहे. प्रत्येक जण विचारलं जातं, अरे तुम्ही कुठं आहात, कुठल्या पक्षामध्ये आहात, नक्की काय करताय. ज्यांनी शिवसेना सोडली, काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसचं वाटोळं झालं, बी जे पीमध्ये आले, त्यांनी आम्ही कुठं आहोत, कुठल्या पक्षामध्ये आहोत हा विचारायचा नैतिक अधिकार त्यांना नाही. जमलं तर एवढं गाठीशी बांधा आणि पुन्हा कुठल्या पक्षामध्ये आहोत, कारण एक बोट जेव्हा दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा तीन बोटंही आपल्याकडे असतात, हेही सर्वांनी समजून घ्यायला हवं. आज बघितलं जातं, मी त्या दिवशी भाषणामध्ये काही गोष्टींचा उल्लेख केला, भाषणामध्ये आपण सर्व होता अगदी, आणि सर्वप्रथम आहे ना मला जमलेल्या सर्व मायबाप नागरिकांचं मनापासून कौतुक करावं वाटतं की ही गर्दी तीनशे रुपये देऊन रोजानी आणलेली नाही. ही गर्दी शिवसेना श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रेमासाठी आलेली आहे. त्यामुळं बोलणारे बोलतात आणि त्यांची संस्कृती, त्यांची पातळी काय आहे हे दाखवून देतात. आज आपण बघतो की स प्रत्येक इलेक्शनला नवीन फंडा, नवीन स्टंट, नवीन वाक्य ते एवढ्या प्रखरपणे बोलतात की ते फलटणकरांना खरं वाटतं. आपला फलटणकर सहज काही विसरून जातो. मला फलटणकरांना विचारायचंय की त्यांचे प्रश्न होते की बाबा लाल दिव्याच्या गाडीसाठी, पदासाठी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटणच्या हक्काचं पाणी बारामतीकरांच्याकडे घाण ठेवलं. मला नव्हे तर पूर्ण फलटणकरांनाच हा प्रश्न पडलाय. जमलं तर वेळ असेल, फोडाफोडीतून वेळ असेल तर त्यांनी उत्तर द्यावं की बाबा आज तुम्ही कुठल्या स्वार्थासाठी, कुठल्या पदासाठी फलटणच्या हक्काचं पाणी बारामतीकडे घाण ठेवलं. त्यानंतर माझा दुसरा प्रश्न होता की त्यांच्या नेतृत्वाने भव्य दिव्य डोळ्याला दिपणारा असा मोर्चा काढला. तो मोर्चा नेला कमीच एम I D सीवरती. मोर्चा नेल्यानंतर फार आक्रमकपणे, ॲग्रेसिव्हपणे माझा फलटणचा कामगार जगला पाहिजे, त्याला पगार मिळाला पाहिजे, जसं काही त्याला पगारच मिळत नव्हता. ह्या रूपाने त्यांनी एक आविर्भाव आणला. आविर्भाव आणल्यानंतर मोर्चा काढला. त्यांच्यातील फार विद्वानांनी भीक गोळा केली. माझ्या फलटणकरांना ऐका, आपल्या राजासाठी भीक गोळा केली आणि ती गेटला अडकवली. हे फलटणकरांनी कधीही विसरून चालणार नाही. तो राजा, ज्या राजाची हजारो एकर क्षेत्र फलटण तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी आज कसतोय आणि त्या शेतकऱ्याला कुठल्याही कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आणि काय म्हटलं गेलं की बाबा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे बुरुंगले सरांच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचे कॉन्ट्रॅक्टमधून कामगारांचे पैसे खातात. मग मला आज विचारायचंय, ते बुरुंगले सर आज तुमच्या मांडीला मांडी लावून बसतात, मग आज तुम्ही किती टक्के पैसे खातात? वेळ असेल फोडाफोडीतून तर उत्तर द्यावे. त्याच्यानंतर त्यांचा तिसरा प्रश्न होता की बाबा मी तासाला एक हजार कोटी रुपये विकास निधी आणला फलटणकरांसाठी, आणलाही असेल, विषयच नाही. लोकसभेला काही वाटलंय, विधानसभेला काही वाटलंय, राहिलेला नगरपालिकेला वाटणार आणि त्याच्यातनं राहिलेला पंचायत समिती जिल्हा परिषदेसाठी आम्ही ठेवणार आहोत, काय लय टेन्शन घ्यायचं नाही. तर जमलंच, थोडाफार राहिलाच तर आपण चार वर्ष झालं ओरडताय की फलटणचे रस्ते धूळ खातात, धूळ खातात, माझ्या फलटणला मुतारी नाहीये. तर जमलंच तर त्या हजार कोटीमधून रस्त्याची धूळ आणि मुतारी एवढे दोनच कामं तुमच्यासाठी ठेवलेत, तेवढी केलं तर माझा फलटणकर खरोखर सुखी आणि आनंदी होईल. जेव्हा आपण विकास केला नाही म्हणून रामराजे साहेबांच्याकडे बोट दाखवता, तेव्हा आपण विसरता की आपण पाच वर्ष खासदार होतात. गेली सव्वा वर्ष झालं तुमच्या पक्षाचं तुमच्या नेतृत्वाखाली चालणारे आमदार आहेत आणि सव्वा वर्षामध्ये बारामती करायला चाललेल्यांना आज मुतारी मुतारी म्हणून सोशल मीडियावरती एवढे ओरडतात, एवढे ओरडतात. हे अपयश आमचे नाही, हे अपयश त्या आमदारांचं आहे, ते माझ्या खासदारांचं आहे, जे सव्वा वर्षामध्ये फलटणकरांना मुतारी देऊ शकले नाहीत. त्यामुळं टीका करताना स्वतःच्या बुडाखाली किती अंधार आहे हे थोडं समोरच्यांनी जाणून घ्यावं. आणि माझ्या फलटणकरांना एक नम्र विनंती आहे की प्रभू श्रीरामचंद्रांनी त्यांना एक वर्ष काम दिलं होतं, एक संधी दिली की तुम्ही निवडून या.
तुम्ही निवडून या आणि माझ्या फलटण जे रामराजेंच्या माध्यमातून माध्यमातून जे कामं राहिलेली आहेत ते करून दाखवा. प्रभू श्रीरामचंद्रांनी दिलेल्या संधीचं सोनं करायचं ठेवलं. आमचं पहिलं भाषण सुरू झालं विजयानंतर. नीट ऐका फलटणकर, आमचं पहिलं भाषण सुरू झालं विजयानंतर आणि पहिल्या भाषणामध्ये तुमचे आमचे पितृतुल्य असणारे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांचे आई हयात नसणारे आई वडिलांचे डी एन ए काढण्यापासून सुरुवात झाले. तुम्ही आम्ही जर मेलेल्या आईचं दूध पेलं असेल तर खरोखरच एखाद्या आईबापाचं जेव्हा हयात नसताना डी एन ए काढतात तेव्हा होणाऱ्या वेदना ज्या आपल्यापर्यंत येतात ना, तेव्हा समजतं की फलटणमध्ये काय दहशत आहे. मी असं म्हणेल महाराज साहेबांना, एकनाथजी शिंदे साहेबांना की बाबा आम्हाला एक वेळेस एखादा विकासाचा निधी कमी दिला तरी चालेल, पण आमचं फलटण हे धै दहशतमुक्त आणि भयमुक्त करा. नसू द्यात एखाद्याचं वि एखादा विकास काम नाही झालं तरी चालेल, पण आम्हाला दीड हजार रुपयेही नाही मिळाले तरी चालेल, पण आमच्या फलटणला एक जो कलंक लागलेला आहे पंकजाताई संपदाताई मुंडेंच्या ह्याच्यातून, तर तो कलंक जेवढा लवकर आमच्या माथ्यावरून काढता येईल तेवढं काढण्याचा प्रयत्न त्यांनी करावा. आज आमच्या समोर मला बोलायचं विसरून गेली की कांचनताई निंबाळकर मॅडम आहेत. तर कांचनताई निंबाळकर मॅडम जेव्हा आमच्या पक्षामध्ये होत्या, निंबोऱ्याची ग्रामपंचायत आमची होती, आमची आहे, आमची राहील. त्या जेव्हा आमच्या ग्रामपंचायतीमध्ये होत्या तेव्हा काही गैरसमज त्यांच्या सहकाऱ्यांच्यामध्ये झाले. सहकाऱ्यांच्यामध्ये गैरसमज झाल्यानंतर त्यांनी दुसऱ्या गटामध्ये गेल्या. गेल्यानंतर तिथलं वातावरण बघितलं. आमची बाई फार चाणक्य असते, तुम्हाला माहिती आहे. आणि जेव्हा त्या दुसऱ्या गटामध्ये गेल्या आणि त्यांना समजलं बाबा इथं काही खरं नाहीये, आपले राजे बरे, राजे राजे असतात. आणि नंतर त्यावेळेस त्यांनी जेव्हा पुन्हा रामराजेंच्याकडे येण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस ताई तुमच्या बाबतीत काय झालं, एकदा उभं राहून सांगा की तुम्हाला काय केलं. हा हम्म. तर मी थोडक्यात त्यांनी मला सांगितलं, हो मी तुम्हाला पैसे दिलेत का बोलाय, आश्वासन दिलंय का, धमकी दिली का, नाही दिली की नाही. तर अशा निंबाळकर मॅडम त्यांच्या गटातून पुन्हा काही धडे शिकून इकडे यायला लागले, तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांना कोंडून ठेवलं अक्षरशः. ही फलटणची संस्कृती का, हे थोडं तुम्ही आम्ही सुजान सुशिक्षित फलटणकरांनी जाणून घ्यावं. आणि माझा खरोखरच त्या अकलूजकरांचं आणि मोहिते पाटलांचं म्हणावं एवढं कौतुक कमी आहे. ज्या अकलूजकरांनी त्यांना पहिल्या टर्ममध्ये एक लाखांनी विजयी केलं, त्या अकलूजकरांना पाच वर्षात समजलं की हे व्यक्तिमत्व काय आहे. हे व्यक्तिमत्व फक्त गाजर, दहशत, भय आणि ज्यांनी त्यांना संधी दिली त्यांना संपवण्याचा कट.
तर असं फलटणकरांनी पाच वर्षामध्ये त्यांना पुन्हा त्यांची जागा दाखवली आणि पुन्हा अकलूजकरांनी त्यांचा एक लाखांनी पराभव केला. तर आपल्या फलटणकरांनीही हे कुठंतरी सावधपणे लक्षात ठेवलं पाहिजे आणि अकलूजकरांचाच ज्या त्यांनी घेतलेला अनुभव पाठीशी बांधून दोन तारखेला होणाऱ्या इलेक्शनमध्ये आपले सुशिक्षित उच्च शिक्षित अनिकेत राजे नाईक निंबाळकर साहेब आणि त्याचबरोबर त्यांचे उभे असणारे त्यांची टीम ह्यांना पूर्ण ताकदीने त्यांच्याबरोबर उभं राहून सक्षमपणे त्यांचे हात भक्कम करायचे आहे आणि आपल्या नगरपालिकेला एक सुशिक्षित नगराध्यक्ष द्यायचा आहे. जर सुशिक्षित नगराध्यक्ष असेल तर काय होतं आणि जर ज्यांना शिक्षणाशी काही देणं घेणं नाही, ज्यांना फक्त पर्सेंटेज, हप्ते ह्याच्याशी देणं घेणं आहेत, असे जर आपण व्यक्ती आणून बसवलं तर फलटणची अवस्था काय होणार आहे हे मी आपल्याला सांगायची गरज नाही असं मला वाटतं. तर आपल्या मला वारंवार असं वाटतं की मी एक सर्वसामान्य सतरंजी उचलणारी कार्यकर्ती आहे, मी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची कार्यकर्ती आहे आणि मला एक विश्वास आहे की त्या व्यक्तीबरोबर राहिल्यानंतर माझं सोनं होईल की नाही होईल माहिती नाही, पण माझा दिगंबर आगवणे नक्कीच होणार नाही. आज ज्या दिगंबर आगवण्यांनी रक्ताचं पाणी केलं, आज ज्या दिगंबर आगवण्यांनी त्यांच्यासाठी झीज झीज झिजला चंदनासारखा, आज त्या दिगंबर आगवण्याकडं बघून, त्याच्या कुटुंबाकडं बघून अतिशय वाईट वाटतं. माझा नेता राजकारण करतो, ऐंशी टक्के समाजकारण करतो, वीस टक्के राजकारण करतो. ते करत असताना माझं राजकारण नेत्याचं कधीही उमऱ्याच्या आत म्हणजे कुठल्याही महिलेपर्यंत, कुठल्याही मुलींच्यापर्यंत गेलेलं नाही. आणि एवढं सगळं असूनही आपले फलटणकर सुज्ञ आहात, सुशिक्षित आहात. पैशाचा पाऊस पडेल, पैसा तात्पुरता आहे, फार दिवस टिकणारा नाहीये, शाश्वत नाहीये. पैसा थोड्या दिवसात संपेल, पण पाच वर्ष तुम्हाला कोणाची तरी गुलामगिरी करावी लागणार आहे. उठ तिथं उठावं लागणार आहे, बस तिथं बसावं लागणार आहे. आणि पाच वर्षानंतर सुद्धा तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर काढायला श्रीमंत रामराजे साहेब असतील, श्रीमंत संजीवराजे साहेब असतील, श्रीमंत रघुनाथ राजे साहेब असतीलच किंवा येतीलच असं नाही. त्यामुळं आता जो काही निर्णय घ्यायचा आहे तो शांत डोक्याने व्यवस्थित आपली सतसत विवेकबुद्धी शाबूत ठेवून फलटणकरांनी तो निर्णय घ्यावा अशी माझी सर्वांना नम्रपणे विनंती आहे. अनिकेत बाबांसारखं वकिलाचं शिक्षण असणारा उमेदवार कुठं आणि दुसरे उमेदवार कसे आहेत, काय आहेत हे फलटणकरांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं कुठला उमेदवार निवडायचा ह्याला काही फार विचार करायचीही गरज नाही. आज विचारलं जातं की फलटण तालुक्यामध्ये वारंवार विचारलं जातं, असं दाखवलं जातं की फलटण तालुका हा आदिवासी जिल्हा आहे. फलटण तालुक्यातील माणसं पानं गुंडाळून कंदमुळं खाऊन आयुष्य काढतात.
फलटण तालुक्याला कुठल्याही सुविधा, पाणी, लाईट हे काहीही माहिती नाहीये. फलटण तालुका अतिशय भकास आहे असं वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून ते जिल्ह्यासमोर त्याचं चित्र निर्माण करतात. ते चित्र निर्माण करत असताना मला वाटतं की ते विसरले आहेत. गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये एकमेव नेतृत्व असं आहे की ज्यांनी पाणी शोधलं, पाणी शोधल्यानंतर धरण बांधलं, धरण बांधताना तेथील गावातल्या लोकांचं पुनर्वसन केलं आणि ते घ पाणी आदरकी ते अंदरूड महादेवाच्या अभिषेकापर्यंत त्या माणसाने नेऊन पोचवलं. हा विकास एका रात्रीमध्ये, एका दिवसात, एका आठवड्यात होत नाही. ह्याच्यासाठी पूर्ण आयुष्य वेचलेलं आहे. जे स्वयंघोषित स्वतःला पाणीदार खासदार म्हणतात त्यांनी मला एवढं सांगावं की त्यांनी कुठलं पाणी शोधलं, कुठली धरणं बांधली आणि कुठून कॅनल आणून फलटणमध्ये किती टक्के भाग हा बागायती झालेला आहे, एकदा त्यांनी उत्तर द्यावं. त्याचबरोबर दुसरी आपली सर्वात गरजेची बाब असती माझ्या मायबाप आई वडिलांसाठी की माझा मुलगा शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे. तर माझ्या तालुक्यातील मुलांना बाहेर, काही लोक सर्वांनाच बाहेर जाता येतं, शिक्षण घेता येतं असं नाहीये. तर माझ्या तालुक्यातील मुलांना ज्यांच्याकडे पैशाचा अभाव आहे त्यांना फलटणमध्ये शिक्षण, सर्व प्रकारचं शिक्षण कसं मिळालं जाईल ह्या हेतूनी प्रत्येक शाखा काढली. ॲग्रिकल्चर असेल, एम बी ए असेल, इंजिनिअरिंग असेल, नर्सिंग असेल, ह्या प्रत्येक प्रकारचं शिक्षण फलटणमध्ये देण्याचं त्यांनी काम केलं. आज फलटणमधला नव्वद टक्के आई वडील आपल्या मुलांना राजांच्या संस्थेत शिकवतात की नाही शिकवत? मग त्यांनी त्या तुमच्या मुलाच्या शिक्षणाचा वसा घेतला, तुमच्या मुलांना शि सुशिक्षित करण्याचा वसा घेतला आणि तो अखंड चालवला. त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं आहे, बाबा मग मी पुन्हा प्रश्न विचारते, ठीक आहे माझ्या नेत्यांनी काय केलं नाही, तुम्ही किती शिक्षण संस्था आणल्या तालुक्यातील जनतेसाठी? त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं होतं की रोजगारच नाही आहेत. प्रत्येक बाईटमध्ये बघितलं जातं की रोजगारच नाही आहेत, रोजगारच नाही आहेत. तुम्ही पाच वर्ष खासदार होता, जवळजवळ तुमचा कार्यकाळ सात आठ वर्षाचा आहे, तुम्ही किती रोजगाराची निर्मिती केली? आज आपण बघतोय सहा हजार मुलं कमिन्समध्ये कामाला आहेत, दोन तीन हजार गोविंदमध्ये कामाला आहेत, शुगर फॅक्टरीमध्ये कामाला आहेत, शिक्षण संस्थेमध्ये कामाला आहेत, मॅग्नेशियामध्ये कामाला आहेत, कुरवली फूड्समध्ये कामाला आहेत, बँकेमध्ये कामाला आहेत. हा रोजगार फक्त आणि फक्त महाराज साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे, हेही आपण विसरून चालणार नाही. समोर आल्यानंतर त्यांनी फक्त एकच विचारायचं की थोडं पाया पडायचं राहू द्यात, थोडं मिठी मारायचं राहू द्यात, फक्त एवढं सांगा की आमच्या लेकरासाठी शिक्षणाची काय सोय केली आहे आणि माझ्या शिकलेल्या सुशिक्षित लेकरासाठी रोजगाराची काय सोय केली आहे. एवढ्या जरी प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं तर मी समजेल की हे विजन खूप आहे. पण कुठलंही विजन नसताना फक्त पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावरती आज फलटणकरांच्यावरती जी दहशत चालवली आहे ती दहशत आपल्याला संपवायची असेल तर तुम्ही आम्ही सर्व शिवसैनिकांनी हातात घेतलेल्या धनुष्यबाणाचा भगवा तीन तारखेला नगरपालिकेवरती फडकवल्याशिवाय शांत बसायचं नाही, एवढा शब्द मी देते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद.